बुलढाण्याच्या मयुरी बडुकले हिचा दहा मे रोजी जळगाव खानदेश येथील गौरव ठोसर याच्याशी विवाह झाला होता. मात्र लग्नाच्या चार महिन्यानंतरच मयुरीचा मृत्यू झाला. तिने आत्महत्या केल्याचं सासरकडच्या लोकांकडून दाखवण्याचा प्रयत्न झालाय. मात्र ही आत्महत्या नसून ती हत्या असल्याच्या भावना माहेरकडील नातेवाईकांनी व्यक्त केल्या आहेत. मयुरीच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी आज बुलढाणेकरांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये सर्व राजकीय पक्षीय व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी त्याचबरोबर महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
आमची एकच मागणी आहे की त्यांना फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे. अशी नराधम जगामध्ये राहायला नकोच आणि हुंडाबळी हे बंद झालीच पाहिजे. अशा नराधमाला ज- जगण्याचा काहीच अधिकार नाही.
किती दिवस झाले होते लग्न होऊन?
लग्न फक्त चार महिने होऊन त्यांनी अशी दशा केली माझ्या मुलीची. तो छळ हे नसून त्यांनी हत्याच केली माझ्या मुलीची. असे नराधम या जगामध्ये नकोच.
माझं असं म्हणणं आहे की या लोकांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. माझी मुलगी त्यांनी मारून टाकली साहेब. बस, ती फाशी घ्यायसारखी नव्हती, सुशिक्षित होती ती. तिने कोणती गोष्ट आम्हाला सांगितली असती, अचानक तिच्यावर हल्ला करून मारून टाकली. तिच्या देरापासून तिला धोका होता. आमची मागणी अशी आहे की त्यांना फाशी शिक्षा या जन्मठेप झालीच पाहिजे. याच्यात मुख्यमंत्र्यांना लक्ष घातले पाहिजे. पंचनामा न करता त्यांनी सरकारी दवाखान्यात हॉस्पिटलला हलवली बॉडी. पोलीस गिलीस मॅनेज केले होते तिथले.
आज आम्ही बुलढाणा या ठिकाणी बुलढाण्याची लेक जी जळगाव या ठिकाणी दिली होती आणि अवघ्या चार महिन्यामध्ये अवघ्या चार महिन्यामध्ये तिचा गळा दाबून खून करण्यात आला आणि ते मूर्ख लोक सगळ्यांना आश्वासित करतायत की तिने आत्महत्या केली. ती शिकलेली, सवरलेली, सुशिक्षित मुलगी होती, ती स्वतः आत्महत्या करू शकत नाही. तिने आत्महत्या केली नाही. हिला त्या हुंड्यापायी आणि पैशापायी नेहमी नेहमी वडिलांना मागणी करून, त्या वडिलांना पैसे आम्हाला पाहिजे अशा प्रकारची मागणी करून त्या मुलीचा त्यांनी बळी घेतला. तर या सर्व दोषींना कडक ही फाशीची शिक्षा किंवा जन्मठेप तरी झालीच पाहिजे.
आज बुलढाणा या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे काही निर्देश दाखवतो आहोत, काळे झेंडे दाखवतो आहेत, या अनुषंगाने जी काही आज सध्या घटस्थापनेचे दिवस आहेत, कुठेतरी नवदुर्गेंचा सन्मान केला जातो आणि जर बघितलं तर काही ठिकाणी महिलांचा बळी घेतला जातो. तर ही जी बाब आहे ही खूप घृणास्पद आहे. आम्ही सर्वजण मिळून या बाबीचा निषेध करत आहोत.
तुम्ही बघू शकता, मयुरी आज आपल्यामध्ये हयात नाही आहे. मयुरी नसताना जर मयुरीला एवढा सपोर्ट मिळतोय, तर जेव्हा मयुरी होती तेव्हा तिच्या माहेरच्यांचा, आम्हा सगळ्या लोकांचा तिला भरपूर प्रमाणात सपोर्ट होता. त्यामुळे आत्महत्या हे तिच्यासाठी ऑप्शन नव्हतंच, ही एक हत्याच आहे. यासाठी आमची मागणी आहे की ही हत्येची शिक्षा ठरावी आणि असे जे नराधम आहे यांच्यावर जो आपल्या कायद्याचा वचक आहे तो कायम राहिला पाहिजे. हे समाजामध्ये मोकळे सुटायला नको.
जेणेकरून कायद्याची भीती राहील, असे पाऊल पुढे कोणी उचलणार नाही आणि कुठल्या तरी निष्पाप मुलीचा बळी पुन्हा जाणार नाही.